आस लागले तुझ्या भेटीची, तुला डोले भरून पाण्याची, उजळली ती सोनेरी पाट साई तुझ्या स्वर्गसुखाच्या वारीची. ओम साईराम.
थकले, कोण हळू चालतंय, कोण स्पीड कमी आहे, तर कोणाला त्रास होतोय, तर त्याची त्या शेवटच्या झेंड्याची ते जबाबदारी असते.
बाबा की. साईमय सकाळ मंडळी, आजचा आपला पहिला दिवस स्वर्गसुखाच्या वारीचा. आज आपण श्री द्वारकामाई पदयात्रा मंडळ नागाव यांच्यातून चाललोय आणि आता वाजलेत साडेचार वाजत आलेत. आता आपण नागावात जाऊ आणि तिथूनच आपण आपला स्वर्गसुखाचा प्रवास सुरू करू. तर चला, दादा येत आपल्याला सोडायला, दादासोबत आपण जाऊ. चला, पोचलोय आता आपण देवलात. देवलात आलो आता आपण. श्री जरीमरी ग्रामदेवता मंदिर आपला. सुंदर अशी पालखी सजवलंय. सगळेजण आले तर रांगोळ्या काढतात. चला, पालखी निघली.
आता आपण आलोय राघोबा देवाच्या मंदिरात. थोडा वेळ इथं विश्रांती करू, थोडाच वेळ. आणि प्रचंड असा महिला वर्ग आलाय. पालखी थोडा वेळ विश्रांतीसाठी थांबलोय आणि आपले केगावचे पालखीत आपल्या सोबत होते.
जय श्रीराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
चला
चला या. हा हो, चल साईराम.
दादा आलाय हो, चला ओम साईराम. आणि आपला भाऊ सुद्धा आलाय
आईला.
काय बोलता?
आणि पालखी सुद्धा निघलय.
बाकी काय नाही, भारी वाटलंय
आता आपण जाऊ आपला पुढचा प्रवास सुरू करू.
प्रवासाला.
आता सध्या आपण कोटनाक्या आहो राघोबा देवाच्या मंदिराजवळ. ओम साईराम. हा सव्वा सात वाजलेत आणि आता आपण चाललोय आपल्या पुढच्या प्रवासाकडे. सुंदर अशी साईमय सकाळ, आजचा पहिला दिवस. आस लागले तुझ्या भेटीची, तुला डोले भरून पाण्याची, उजळली ती सोनेरी पाट साई तुझ्या स्वर्गसुखाच्या वारीची. पालखी पालखी पुढे गेलंय आणि आता आपण चाललोय. आपल्यासोबत केतन दादा आहे आणि आपलं नाव ऋषभ सुद्धा आहे.
साईराम. ऋषभ. ओम साईराम.
ओम साईराम. दोघं जण दिसतील तुम्हाला रोजच्या ब्लॉग मध्ये. चला चला आता आपण पोचलोय दास्तान फाटावर. साईराम. नाश्ता करतो आम्ही सर्वजण. वडापाव आहेत, सगळी जण इथे नाश्ता करतात. इथं फोटोशूट चाललंय. हे चल बाबू, चालत चल चल. चला पहिला मानाचा झेंडा सुद्धा गेलाय आणि आता पालखी सुद्धा चाललंय. बाकी सर्वजण आराम करतात. तिथं आपला भाऊस पण आहे. ओम साईराम. तिकडे आराम चाललाय. ओम साईराम. ए, चल ओम साईराम. चल चालत आलास तू, पुढे पण चल आठ दिवस.
ब्लॉग मध्ये
आता आपण निघलोय नाश्त्याच्या ठिकाणावरून. पालखी गेली मागाशीच पुढं. आणि आपण सध्या शेवटच्या आपल्या मानाच्या शेवटच्या झेंड्यासोबत आहोत. सगळी साईराम आहेत.
साईराम.
आणि आपल्यासोबत साईराम, तुमचं नाव?
गौरव म्हात्रे.
गौरव म्हात्रे. आणि साईराम, तुमचं नाव?
कल्पेश महाडिक.
कल्पेश मा.
महाडिक.
तुमचं?
प्रसाद तांडेल.
प्रसाद तांडेल. आणि तुमचं?
निखिलेश म्हात्रे.
निखिलेश म्हात्रे. पाटी सुद्धा आहेत.
सागर इंगळे.
सागर सागर इंगले.
इंगळे.
आणि माझा एक प्रश्न असेल, आपला शेवटचा झेंडा आहे आणि शेवटच्या झेंड्याबद्दल तुम्ही काय सांगणार, म्हणजे थोडक्यात आपल्याला माहिती द्या शेवटच्या झेंड्याबद्दल.
शेव- शेवटचा झेंडा पालखीपासून थोडा लांब असतो आणि तो मुद्दाम थांबतो. कोण थकले, कोण हळू चालतंय, कोण स्पीड कमी आहे, तर कोणाला त्रास होतोय, तर त्याची त्या शेवटच्या झेंड्याची ते एक जबाबदारी असते का त्या प- पदयात्रेला त्यांनी स- चालवत हा सुखरूप त्याला वस्तीपर्यंत आणणे आणि जेवढा आपल्याला प्रयत्न करता येईल काय कोणाला गाडीत ना बसून देणे, तेवढं त्याला चालवता येईल तेवढं चालवायचं आणि त्याला घेऊन यायचं.
सुखरूपपणे. धन्यवाद. ओम साईराम. साईराम. आता शेवटचा झेंडा सुद्धा आलाय. साईराम. साईराम, तुमचं नाव सांगा. नाव तुमचं नाव
बिंदू संतोष कवी.
आणि तुमचं नाव?
माझा महेंद्र म्हात्रे.
आपला शेवटचा झेंडा, आपला मानाचा शेवटचा झेंडा. आणि आता आपण आलोय वहालमधील श्री साईबाबाचं मंदिर आहे आणि तिथं आपण आलोय. आपली पालखी सुद्धा थांबलोय विश्रांतीसाठी. आता आपण आलोय साईबाबांचं दर्शन घेऊन चाललोय आणि इकडं विश्रांती चालू आहे. सर्व इथं विश्रांती करतात. बाबा की चला चला, थोडा वेळ विश्रांती करून आता आपण चालू आपल्या पुढच्या प्रवासाकडे. चला, आता आपण पोहोचलोय आपल्या दुपारच्या वस्तीवर. इथे जेवणाची व्यवस्था केलंय रेती बंदरला. आमचा ह्याचं नाव काय बोललास? जॉर्डी.
थांबा, पाणी पिऊ.
अरे काका, तुमचं नाव?
प्रकाश पाटील.
प्रकाश पाटील. काय काय असणार आहे आज दाखवा आपल्याला.
आज
कोबीची भाजी आहे.
कोबीची भाजी.
हा, कोबीची भाजी आहे. नंतर यो काय वरण आहे ना? वरण.
घे.
हा, अजून चवळीची भाजी आहे. राहू दे ना, आता घाटे मारू.
नाही झाली.
आणि यो भात आहे, राईस.
राईस,
ओके, धन्यवाद.
पापड वगैरे.
पापड वगैरे आहेत. चला, ओम साईराम.
पहिला मानाचा झेंडा सुद्धा निघाला, इथं पालखी सुद्धा निघलाय. आता आपण निघलोय आपल्या दुपारच्या वस्तीवरून. मस्त झोप लागलेली. आता निघलो आपण आपल्या पुढच्या प्रवासाकडे. टाइम आहे दुपार मंडळी. आता आम्ही पोचलोय Vashi terminal, H P C L Vashi terminal. हे दोघा जण आहेत सोबत, केतन आहे आणि असं नाव मी विसरते, नाव काय जॉर्डी सगळे बोलतात. जरा वेळ विश्रांतीसाठी थांबलोय आपण. पालखी सुद्धा थांबलोय आणि इथं चहा सुद्धा आहे. काय करतोस रे तू? पॅकिंग.
चलो चहा पाहिजे, चहा घ्या.
हा साईराम. सगळं बसला. पहिला झेंडा गेलाय पुढं. चला आता आपण निघूया आपल्या पुढच्या प्रवासाकडे. आपले दोन माणसांनी पालखी घेतलंय, केतनने आणि आणि घेतलंय. ओम साईराम. चला, डेंजर काम आहे तुझा. टाइम आहे संध्याकाळ, जरा उशीर थांबलोय, भजी बिजी घेतलंय, सर्वजण खालतात. साईराम खा खा, चुना लावले आपल्याला तसा पण बेकार चुना लागलाय. पालखी थांबलोय थोडा वेळ इथं. हे बघा एक नंबर असा म्हणजे सेफ्टीसाठी याने पण इथं थांबलाय, म्हणजे दिसायला. हे पहिला झेंडा घेऊन जातात, हे पहिल्या झेंड्याचं मानकर आहे आणि जो पालखी घेऊन जाते त्याला एक दिलाय. त्याला आरती वगैरे झाली आणि आता चालू आपण रात्रीच्या वस्तीवर. पालखी सुद्धा निघाले. चाय पितो आम्ही कारण थंडीच एवढी आहे, मजबूत अशी ट्रॉफिक आणि त्याच्यात आपला साई सेवक लाईट दाखवतोय, पूर्ण ट्रॉफिक कव्हर करते आणि पालखीला रस्ता देत आहे. जाम ट्रॅफिक आहे. साईराम अजून किती? आता आपण पोहोचलोय आपल्या रात्रीच्या वस्तीवर. हे बघा खिडकालेश्वर मंदिर, आपला महादेवाचं मंदिर आहे, तिथं आपली वस्ती आहे. आज व्लॉग नीट शूट नाही करता आला कारण टोटल आपण बेचाळीस किलोमीटर ना, बेचाळीस किलोमीटर चाललो आज आपण, त्यामुळे नीट शूट नाही करता आला. आता आपण फ्रेश होऊ आणि जेवू, जेवण वगैरे मी दाखवीन तुम्हाला. चला हे बघा, हे बघा पूर्ण देऊळ मस्त लाइटिंगनी सजवलाय.
मी तर फर्स्ट टाइम आलोय. चला, केतन दादा हाय संगतीला. हा बघा, इथं टेम्पो वगैरे लागलाय आपला. पोचलो आपण आपल्या रात्रीच्या वस्तीवर. आणखी सुद्धा आत्ताच पोचले. आराम पण चाललाय. जेवायला बसलोय सगळी जण. बघा, वाटाण्याची भाजी, भात आणि पापड, लोणचा पण आहे. कोणीच नाही घेतलाय. चला, तर आपला आजचा स्वर्गसुखाचा प्रवास एकदम सुखरूपपणे पूर्ण झालाय. आपण सध्या खिडकालेश्वर मंदिरात आहोत आणि पाठी त्याला सुद्धा आहे आणि त्याच्याच शेजारी आपली आजची रात्रीची वस्ती आहे. पहिल्या दिवसाची आजची वस्ती आपली. तर चला, आजचा आपला व्लॉग आपण इथेच एंड करतो. भेटू उद्याच्या दिवशीचा व्लॉग घेऊन. ओम साईराम.